सुनेत्रा पवार या कितपत विजयी होऊ शकतील? तुमच्या मनात काय, म्हणजे काय चित्र तुम्हाला दिसतंय?
महायुती ही मोठी वज्रमुठ केलेली आहे. आजपर्यंत दादाचा हा कडक स्वभाव, कामाची कडक, म्हणजे कडक काम करणारा नेता म्हणजे दादा. दादाला वाटत असेल घरची जवळ नाही येत, पण मतदारसंघ बारामती अख्खा त्यांच्या संघ आहे. त्यामुळे दादांना काय घाबरायची गरज नाही. भावकी गावकीची निवडणूक नसून ही देश घडवायची निवडणूक आहे. त्यामुळे दादा नरेंद्र मोदीला प्रेरित होऊन त्यांनी इकडे प्रवेश करून ताईंना निवडून आणचं, कारण ही सुवर्ण संधी आम्हाला बारामतीकरांना मिळालेली आहे. आमची हक्काची हक्काची वहिनी आणि इतक्या दिवस पवार साहेबांनी मुलींवर प्रेम करा, मुलांवर प्रेम करा, दुजाभाव करून आमच्या मुलीला आणि सुनेला याचा दुजाभाव निर्माण केल्यामुळे मतदार तिथं हे झाले, तो गेम चेंजर झालेला आहे. त्यामुळं 100% बारामतीची सून निवडून येणार आहे. एकच धून, बारामतीची सून.
सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार, काय सध्या कुणाची हवा आहे वारजामध्ये?
सुनेत्रा पवारांचीच हवा राहणार, कारण दादांचं काम बोलतं. गेली कित्येक वर्ष सर्वजण राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून इथे काम करतात. त्यामुळे नक्कीच वारजे प्रभागातून सुनेत्राताईंना 100% लीड हे सुनेत्रा पवारांनाच असेल आणि खडकवासल्यातून सुद्धा लीड हे सुनेत्रा ताई पवारच घेतील.